नमस्कार, the core infinity अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर मी mayuri bharde आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. राज्यसेवेचा जो दोन हजार पंचवीस पासून descriptive pattern लागू होणार आहे त्या संदर्भातली सिरीज आपण सुरू केलेली आहे. ऑप्शनल कसा निवडावा किंवा डिस्क्रिप्टिव्हचा सिलेबस काय आहे असे वेगवेगळे विषय आपण त्याच्यामध्ये कव्हर करणार आहोत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे राज्यशास्त्र आणि आंतरराष्ट्रीय संबंध हा वैकल्पिक विषय घ्यावा का, घेऊ नये, किंवा त्या संदर्भातले काही शंका तुमच्या मनात असतील तर त्या संदर्भातली उत्तरं तुम्हाला आजच्या लेक्चर्समधून मिळतील. आंतरराष्ट्रीय संबंध, राज्यशास्त्र आणि आंतरराष्ट्रीय संबंध हा एक वैकल्पिक विषयांच्या यादीमधला वैकल्पिक विषय आहे. तो निवडायचा का अजून कुठला निवडायचा असे काही तुमच्या मनामध्ये शंका असतील तर वैकल्पिक विषय म्हणजेच optional subject कसा निवडायचा, त्या निवडताना काही ठोकताळे आहेत का, काही टप्पे किंवा स्टेप्स तुम्ही फॉलो करू शकता का, त्या संदर्भातलं लेक्चर आपल्या यूट्यूब चॅनलवर ऑलरेडी आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली मिळून जाईल. ते लेक्चर बघितलं नसेल तर ते अवश्य बघा, जेणेकरून तुमचा optional subject लवकर डिसाईड होईल. तर चला सुरू करूया. राज्यशास्त्र आणि आंतरराष्ट्रीय संबंध हा वैकल्पिक विषय तुम्ही मेन्सला का घ्यावा, मला जे वाटतात ते पॉइंट्स मी इथे शेअर केले, होपफुली ते तुम्हाला उपयोगात येतील. आता मी इथे काही पॉइंट्स दिलेत. मला वाटतं की आंतरराष्ट्रीय राज्यशास्त्र आणि आंतरराष्ट्रीय संबंध हा जो विषय आहे तो घेण्यासाठी तुम्हाला खूप जास्त उपयुक्त आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे G S two. G S two म्हणजे आपला MPSC चे जे डिस्क्रिप्टिव्हचे विषय आहे त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला चार जी एस चे पेपर आहेत. त्याच्यामध्ये जो जी एस टू म्हणजेच सामान्य अध्ययन पेपर क्रमांक दोन जो आहे त्याच्यामध्ये जो अभ्यासक्रम आहे तो राज्यशास्त्र आणि आंतरराष्ट्रीय संबंध ह्या वैकल्पिक विषयाशी ओव्हरलॅपिंग आहे. ओव्हरलॅपिंग म्हणजे काय, तर जी एस टू मध्ये जो असणारा अभ्यासक्रम आहे त्यातला बऱ्यापैकी सगळा अभ्यासक्रम तुम्ही आंतर राज्यशास्त्र आणि आंतरराष्ट्रीय संबंध ह्या विषयामध्ये अभ्यासता, किंवा ऑप्शनल विषयामध्ये जे काही टॉपिक्स आहेत त्यातले बरेचसे टॉपिक्स तुमच्या जी एस टूच्या सिलेबसमध्ये आहेत. आता जी एस टूचा सिलेबस नेमका काय आहे किंवा ओपर ओव्हरलॅपिंग म्हणजे काय आहे हे थोडक्यात इथे मी तुम्हाला सांगते आहे. आता हा जो आहे याचा मी इथे जी एस टूचा तुमचा जो राज्यसेवेने दिलेला सिलेबस आहे तो कव्हर केलेला आहे इथे. त्याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल भारतीय संविधान म्हणजे जवळपास पहिले पाच ते सात पॉइंट्स जे आहेत ते सगळे आपल्या घटनेविषयी म्हणजेच संविधान ज्याला म्हणतो आपण कॉन्स्टिट्यूशन, त्यातला बऱ्यापैकी सिलेबस जो आहे, सिलेबसचा जो पार्ट आहे तो संविधानाचा आहे. म्हणजेच काय, पेपर टू चं नाव आहे प्रशासन, संविधान, राज्यशास्त्र, सामाजिक न्याय व आंतरराष्ट्रीय संबंध महाराष्ट्राच्या काही भारांशासह. तर त्यातलं संविधान, राज्यशास्त्र आणि आंतरराष्ट्रीय संबंध हे जे तीन विषय मी इथे गोल केलेले आहेत, ह्या विषयांचा सिलेबस जो इथे तुम्हाला जी एस टू मध्ये दिलेला आहे तो ऑलरेडी तुम्हाला पॉलिटिकल सायन्स म्हणजेच राज्यशास्त्र आणि आंतरराष्ट्रीय संबंध या ऑप्शनल विषयामध्ये आपल्याला आढळतो.
ह्यातला हा जो टॉपिक आहे हा संविधान, म्हणजे तुम्ही प्री करा, मेन्स करा, ऑप्शनल पॉलिटिकल सायन्स घ्या किंवा नका घेऊ, संविधानाचा जो भाग आहे तो तुम्हाला प्री मेन्सला आहेच आहे. प्रीला तो तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह स्वरूपात आहे, मेन्सला तुम्हाला तो डिस्क्रिप्टिव्ह स्वरूपात आहे. हा एवढाच सिलेबस नाहीये पेपर टूचा. पेपर टूचा अजून सिलेबस जो आहे तो इथे पुढे दिलेला आहे. त्याच्यामध्ये शेवटचा जो हा सिलेबस आहे तो आहे आंतरराष्ट्रीय संबंध, ज्याला आपण संक्षिप्तामध्ये I R असं म्हणू शकतो, जो आपण पहिल्या विषयाच्या नावामध्ये बघितला. तर संविधान आणि आंतरराष्ट्रीय संबंध हा जो जी एस टू मधला सिलेबस आहे तो तुम्हाला ऑप्शनलला कॉमन आहे. म्हणून मी जे म्हटलं की पहिला जो पॉइंट आहे जी एस टू चा अभ्यासक्रम हा ओव्हरलॅपिंग आहे, म्हणजे तुम्ही जी एस टू चा सिलेबस केला तर तुम्हाला ऑप्शनलचा सिलेबस करण्याची गरज नाही, किंवा ऑप्शनलचा सिलेबस तुम्ही केला तर G S G S two चा सिलेबस करण्याची गरज नाही, असा त्याचा अर्थ होत नाही. पण सिलेबस मधले जे पॉइंट्स आहेत ते तुम्हाला कॉमन आहे. म्हणजे तुम्ही पॉलिटिकल सायन्स आणि I R हा जर ऑप्शनल घेतला तर कॉन्स्टिट्यूशनचा भाग सेम आहे. फरक काय पडतो तर कॉन्स्टिट्यूशन सेम असल्यामुळे त्याच्यातल्या ज्या काही तरतुदी आहेत किंवा इंटरनॅशनल रिलेशन्सचा जो जी एस मध्ये तुम्हाला पार्ट आहे त्याच्यामध्ये इंडिया आणि फॉरेन रिलेशन्स किंवा फॉरेन पॉलिसी ऑर्गनायझेशन सारखा जो पार्ट आहे तो तुम्हाला जी एस ला पण आहे आणि ऑप्शनलला पण आहे. आता ह्याच्यामध्ये फरक काय आहे, जर सिलेबस सेम आहे तर मग क्वेश्चन सेम येतात का, तर तिथे मुख्य पॉइंट येतो की ऑप्शनलसाठी जो तुम्ही चूज केलेला विषय असतो त्याच्यामध्ये थोडेसे डीप लेवलचे किंवा थोडेसे डिफिकल्ट असे प्रश्न जे आहेत ते विचारले जातात. आणि ह्या विषयाच्या नावामध्येच आहे की जी एस म्हणजेच काय, जनरल स्टडीज, जो सगळ्यांसाठी आम किंवा साधारण असा विषय आहे, सामान्य असा विषय आहे, त्या अँगलनी ह्या पेपरमध्ये प्रश्न येतात. सो प्रश्नांचं स्वरूप मात्र थोडंसं बदलतं जी एस मध्ये आणि ऑप्शनल मध्ये. त्यामुळे सिलेबस कॉमन आहे, पॉइंट्स कव्हर करायचे असतील तुम्हाला तर ते आपल्याला सोपं जातं. आता दुसरा पॉइंट आहे तो म्हणजे शैक्षणिक पार्श्वभूमीची गरज नाही. जेव्हा तुम्ही ऑप्शनल विषय घेता आहात तेव्हा तुम्ही तुमचा ग्रॅज्युएशनचाच विषय घेतला पाहिजे का, किंवा जो विषय तुम्ही शाळेमध्ये केलाय तोच घेतला पाहिजे का, तर असं अजिबात नसतं. त्याच्यामुळे तुम्ही बीएससी असाल, म्हणजे बीएससी मध्ये पण chemistry, physics, biology, mathematics, B S C agri, किंवा तुम्ही कॉमर्समधून तुमचं ग्रॅज्युएशन केलेलं असेल, आर्ट्समधून तुम्ही तुमचं ग्रॅज्युएशन केलं असेल पण तुम्ही पॉलिटिकल सायन्स कधीच विषय घेतलेला नसेल, किंवा तुम्ही मेडिकल सायन्सच्या बॅकग्राऊंडमधून आलेले असाल, इंजिनिअरिंगच्या बॅकग्राऊंडमधून आलेले असाल, किंवा अजून कुठले कुठले बी बी ए, लॉयर्स असे वेगवेगळे कोर्सेस असतात. ग्रॅज्युएशनला सांगण्याचा विषय असा आहे की ग्रॅज्युएशनला तुम्ही कुठल्याही फील्ड चूज केलेला असेल, कुठलाही बॅकग्राऊंड तुमचा असेल, तरी राज्यशास्त्र आणि आंतरराष्ट्रीय संबंध हा विषय असा आहे की तो वाचल्यानंतर, समजून घेतल्यानंतर, मार्गदर्शन घेतल्यानंतर तो तुम्हाला आरामात समजतो आणि समजल्यापेक्षा सुद्धा त्याची उत्तरं जी आहेत ती तुम्हाला लिहिता येतात, जी तुम्हाला ऑप्शनल हा विषय हा मेन्सला आहे.
त्यामुळे शैक्षणिक पार्श्वभूमी तुमची कुठलीही असली तरी तुम्ही राज्यशास्त्र आणि आंतरराष्ट्रीय संबंध हा विषय घ्यायला अजिबात हरकत नाही. पुढचा पॉइंट आहे तो म्हणजे संदर्भ साहित्य मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे. आता संदर्भ साहित्य म्हणजे तुम्ही हा ऑप्शनल जो आहे ज्याचा राज्यसेवेच्या लिस्टमध्ये नंबर एकवीस आहे, एकवीस क्रमांकाचा हा ऑप्शनलचा विषय राज्यसेवेने दिलेला आहे. तर बाजारामध्ये मुबलक प्रमाणामध्ये मटेरियल उपलब्ध आहे, म्हणजे संदर्भ साहित्य म्हणजे ज्याला आपण रेफरन्स बुक्स किंवा बुक लिस्ट सोकॉल्ड आपली जी असते त्याच्यामध्ये तुम्हाला अनेक पुस्तकं सापडतील. आता ही पुस्तकं मराठी माध्यमातही उपलब्ध आहेत आणि इंग्रजी माध्यमातही उपलब्ध आहे. एवढंच सोर्स मटेरियल कसं काय आहे तर बरंचसं संशोधन जे आहे, लिखाण जे आहे ते ह्या विषयामध्ये झालेलं आहे. शिवाय UPSC ला सुद्धा राज्यशास्त्र आणि आंतरराष्ट्रीय संबंध हा विषय बऱ्यापैकी प्रचलित आहे. त्याच्यामुळे जे UPSC मध्ये मराठीमध्ये करतात किंवा जे काही मार्गदर्शन करतात त्यांचं पण मटेरियल खूप चांगल्या प्रमाणामध्ये मराठीमध्ये उपलब्ध आहे आणि इंग्रजीमध्ये तर मुबलक प्रमाणात राज्यशास्त्र आणि आंतरराष्ट्रीय संबंध या विषयाचा मटेरियल उपलब्ध आहेच आहे. आता मुबलक प्रमाणात उपलब्ध असण्याचं कारण निवडून तुम्ही ऑप्शनल का निवडायचं आहे, तर पुन्हा एकदा मी अधोरेखित करते आहे की तुम्हाला सिलेबस कव्हर करायचा आहे. ऑप्शनल विषयाचा सिलेबस म्हणजे अभ्यासक्रमच जर तुमचा पूर्ण झाला नाही तर तुम्हाला जे अडीचशे अडीचशे मार्काचे दोन पेपर लिहायचे आहेत त्याच्यामध्ये जे प्रश्न विचारले जाणार आहेत ते त्याची उत्तरं जर तुम्हाला लिहिता आली नाहीत तर तुम्हाला जास्तीत जास्त मार्क पाडण्याचा प्रयत्न जो आहे तो तुमचा थोडासा कुठेतरी कमी पडतो. आणि सिलेबस कव्हर करण्यासाठी आपल्याला चांगल्या मटेरियलची गरज असते, रेफरन्स बुक्सची गरज असते, ते तुम्हाला या विषयाचा बाजारपेठेमध्ये मटेरियल भरपूर उपलब्ध आहे. मार्गदर्शन उपलब्ध आहे का, तर राज्यशास्त्र या विषयाचं मार्गदर्शन सुद्धा विविध ठिकाणी उपलब्ध आहे, आपल्या ठिकाणी सुद्धा ते थोड्या काळानंतर उपलब्ध होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही राज्यशास्त्र आणि आंतरराष्ट्रीय संबंध हा विषय जर निवडू शक इच्छित असाल तर तुम्ही तो निवडायला काहीच हरकत नाही. मार्गदर्शनामध्ये तुम्ही काय गोष्टी बघणं गरजेचं आहे, तर आंतरराष्ट्रीय जो हा P S I R optional आहे त्याचा सिलेबस पूर्ण होतोय का, त्याचं रेफरन्स मटेरियल मिळते आहे का आणि रायटिंग प्रॅक्टिस आपली करून घेतली जाणार आहे का, या तीन गोष्टी तुम्हाला मार्गदर्शन ह्या सबहेड खाली पूर्ण करून घेणं आवश्यक आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ह्या सगळ्या पॉइंट्समध्ये असेल तर तो म्हणजे गुणकारी. गुणकारी म्हणजे त्याच्यामध्ये कुठले पॉझिटिव्ह पॉइंट्स आहेत अशा अर्थाने गुणकारी नाही, तर गुण म्हणजे मार्क्स. या विषयामध्ये मार्क्स पडतात का, या विषयामध्ये तुम्ही स्कोअर करू शकता, कारण अल्टिमेटली काय आहे तर तुमचा रिझल्ट जो आहे, ऑप्शनल विषय तुम्ही जो निवडताय त्याचा खूप मोठा परिणाम तुमचा काय रिझल्ट लागतोय, म्हणजे तुम्हाला टोटल सतराशे पन्नास गुणांची मेन्स आहे तर त्या मेन्समध्ये तुम्हाला सतराशे पन्नास पैकी टोटल किती मार्क्स मिळणार आहेत याच्यावरती सगळ्यात मोठी छाप कशाची पडते तर तुमच्या ऑप्शनल विषयाची पडते. त्यामुळे राज्यशास्त्र आणि आंतरराष्ट्रीय संबंध ह्या विषयामध्ये तुम्हाला चांगले गुण पडू शकतात का, तर ह्याचं उत्तर सरळ सरळ उत्तर आहे हो. या ह्या ऑप्शनलमध्ये तुम्हाला आरामात मार्क्स मिळू शकतील, कारण त्याचा रेफरन्स मटेरियल उपलब्ध आहे, मार्गदर्शन उपलब्ध आहे, त्यामुळे तुमची जास्त चांगल्या पद्धतीने रायटिंग प्रॅक्टिस आणि समजण्याची लेवल सुद्धा वाढू शकते. त्याच्यामुळे एकदम गुणकारी, ज्याचा रिझल्टवरती खूप पॉझिटिव्ह परिणाम होणारा हा ऑप्शनल आहे, त्याच्यामुळे हा निवडायला काहीच हरकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे टोटल जी सतराशे पन्नास गुणांची मुख्य परीक्षा आहे त्या मुख्य परीक्षेमध्ये जर तुम्ही बघितलं तर ऑप्शनलचे दोन पेपर असतात, पेपर एक आणि पेपर दोन. कुठलाही ऑप्शनल घ्या, म्हणजे अडीचशे अडीचशे पाचशे मार्क तुमच्या ऑप्शनलला आहेत. आता इथे सुवर्णसंधी काय आहे तर राज्यशास्त्र आणि आंतरराष्ट्रीय संबंध हा विषय घेतल्यामुळे आणि बऱ्यापैकी सिलेबस, मी पुन्हा एकदा बऱ्यापैकी सिलेबस म्हणते, हा जी एस टू बरोबर ओव्हरलॅप होणारा आहे, त्याच्यामुळे ऑप्शनल प्रिपेअर करताना बेसिक्स तुमचे क्लिअर झाले किंवा जी एस टू प्रिपेअर करताना तुमचे जर बेसिक्स क्लिअर झाले तर त्याचा फायदा तुम्हाला ऑप्शनलला होतो. ऑप्शनल मधून तुम्ही जर तो सिलेबस पूर्ण केला तर त्याचा फायदा तुम्हाला जी एस टू ला होतो. त्यामुळे तुम्ही जर हे जर साडेसातशे अडीचशे अडीचशे आणि अडीचशे म्हणजे ऑप्शनलचे दोन पेपर आणि जी एसचा एक पेपर असं जर साडेसातशे मार्कांची टोटल केली, सतराशे पन्नास पैकी त्याचं जर तुम्ही पर्सेंटेज काढलं तर जवळपास बेचाळीस पॉईंट पंच्याऐंशी टक्के म्हणजे जवळजवळ त्रेचाळीस टक्के सिलेबस मधला पार्ट जो आहे तो आपल्याला कव्हर करता येतो ह्या ऑप्शनलमुळे. त्यामुळे मी पुन्हा एकदा सजेस्ट करेन की तुम्ही विचार करत असाल तर लवकर तुमचा विचार फायनल करा आणि पॉलिटिकल सायन्स आणि इंटरनॅशनल रिलेशन्स हा ऑप्शनल विषय तुम्ही निवडायला अजिबात हरकत नाही. पुढच्या सेगमेंटकडे ते येते आहे की पॉलिटिकल सायन्स आणि इंटरनॅशनल रिलेशन्स, राज्यशास्त्र आणि आंतरराष्ट्रीय संबंध ह्याचा नेमका अभ्यासक्रम काय आहे. तर थोडक्यामध्ये ह्याच्यामध्ये दोन पेपर आहेत, पेपर एक आणि पेपर दोन. पेपर एक जो आहे त्याच्यामध्ये तुम्हाला राजकीय सिद्धांत आणि भारतीय राजकारण, आता MPSC ह्या दोन्हींचे जे संकेत संकेतांक दिलेले आहेत अभ्यासक्रमामध्ये ते सुद्धा मी इथे पुढे लिहिलेले आहेत. तर पेपर एक मध्ये तुम्हाला राजकीय सिद्धांत आणि भारतीय राजकारण असा सेक्शन ए आहे आणि सेक्शन दोन जो आहे तो भारतीय सरकार आणि भारतीय राजकारण असा आहे. पेपर दोन मध्ये तुम्हाला तुलनात्मक राजकीय विश्लेषण आणि आंतरराष्ट्रीय राज्य राज्यशास्त्र आणि भाग दोन मध्ये भारत आणि जग. आता ह्याच्यामध्ये नावही आहेत, पण तुम्ही जर थोडंसं ऑब्झर्वेशन केलं तर तुम्हाला लक्षात येईल पेपर एक चा भाग एक आणि पेपर दोन चा भाग एक हा थोडासा थिओरेटिकल आहे, म्हणजे त्याच्यामध्ये विचार प्रक्रिया, विचार प्रणाली, सिद्धांत, कन्सेप्ट, वेगवेगळ्या संज्ञा ज्या आहेत त्यांचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. आणि तुम्ही जर दोन्ही पेपरचे भाग दोन जर बघितले तर त्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल की थोडासा कंटेम्पररी किंवा करंटमध्ये डिस्कशनमध्ये असणारा किंवा ऍप्लिकेशन ह्या दोन्ही भागांमध्ये जे तुम्ही शिकलेला आहात थिअरी त्याचा ऍप्लिकेशन पार्ट जो आहे, डायनॅमिक पार्ट जो आहे, करंट रिलेटेड जो पार्ट आहे तो बहुत करून तुम्ही भाग दोन मध्ये अभ्यासता. हा संक्षिप्त अभ्यासक्रम आहे राज्यशास्त्र आणि आंतरराष्ट्रीय संबंध ह्या वैकल्पिक विषयाचा. डिटेलमध्ये ह्या ऑप्शनल विषयाचा अभ्यासक्रम आपण लवकरच एका लेक्चरद्वारे घेऊयात. सो मला अशी आशा वाटते की तुम्ही जर ह्याच्यातले पॉइंट जर अनालिसिस केले तर तुम्हाला लक्षात येईल की आंतर राज्यशास्त्र आणि आंतरराष्ट्रीय संबंध हा जो ऑप्शनल आहे तो घेण्यासाठी खूपच, मी जसं शब्दप्रयोग इथे केलेला आहे तो म्हणजे गुणकारी आहे, तो निवडायला तुम्ही काहीच हरकत नाही. तरी सुद्धा ऑप्शनल विषय कसा निवडाया ह्या विषयासंदर्भातलं जे लेक्चर आहे ते एकदा बघा आणि लवकरात लवकर तुमचा ऑप्शनल विषय फायनल करून त्याच्या अभ्यासक्रमाला सुरुवात करूया. तर पुन्हा एकदा मी तुमचा तुमच्या सगळ्यांचं तुमच्या सगळ्यांना शुभेच्छा देते की लवकरात लवकर ऑप्शनल डिसाईड करा आणि राज्यशास्त्र आणि आंतरराष्ट्रीय संबंध हा ऑप्शनल विषय नक्की कसा आहे, त्याच्यात काय काय अभ्यास केला जातो हे लेक्चर घेऊन आपण पुन्हा एकदा एकमेकांना भेटूयात. तोपर्यंत thank you.